जय शिवराय मित्रांनो. Prabhudeva या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला उपयोगी पडेल अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मित्रांनो, आपण यापूर्वीसुद्धा शेतजमिनीच्या रस्त्याचे वाद, शेतजमिनीच्या रस्त्याची मागणी, त्याचप्रमाणे शेतजमिनीची वाटणी किंवा इतरही काही महत्त्वपूर्ण अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, माहिती घेत असताना वारंवार येणारा विषय, वारंवार येणारा शब्द तो म्हणजे फेरफार. मित्रांनो, आपण सातबाऱ्याबद्दल सुद्धा यापूर्वी माहिती घेतलेली आहे आणि माहिती घेत असताना सुद्धा त्यामध्ये आपण पाहिलं होतं की फेरफार, आणि आपण या फेरफारावर सविस्तर अशी माहिती घेऊ असं सुद्धा आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता हे फेरफार म्हणजे काय, तर आपण जर पाहिलं तर सातबाऱ्यावर येणाऱ्या ज्या काही नोंदी आहेत या सर्व नोंदी ह्या फेरफारामधूनच येतात. मात्र बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हे फेरफार म्हणजे काय, या फेरफाराचे प्रकार किती असतात किंवा या फेरफाराच्या नोंदीचे महत्त्व काय, या सर्व गोष्टीबद्दल माहितीच नसते. तर मित्रांनो, आज म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे फेरफार म्हणजे काय किंवा याच्या नोंदी कशा प्रकारे शेतकऱ्याला खूप आवश्यक महत्त्वाच्या असतात याच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मित्रांनो, आता हे फेरफार म्हणजे काय, तर आपण जर पाहिलं तर जे काही गाव नमुने नंबर आहेत 1 ते 21 याच्यामधल्या गाव नमुना नंबर 6ची जी काही नोंदवही आहे या नोंदवहीमधले जे काही नोंदी आहेत या नोंदीलाच आपण फेरफार या नावानं ओळखलं जातं. याच्यामध्ये हक्क संपादनाचं पत्रक, फेरफार नोंदवही, ज्याच्यामध्ये आपण सर्व फेरफार व्यवहार, खरेदी विक्री, वारस, वारसाच्या नोंदी, तारीख, खरेदी रकमा या सर्वांची तपशीलवार माहिती या नोंदवहीमध्ये ठेवलेली असते. मित्रांनो, या फेरफार नोंदवहीमध्ये ज्या नोंदी असतात या नोंदी पुढे सातबाऱ्यावर येतात आणि सातबाऱ्यावर कोणताही हक्क नोंदवण्यापूर्वी त्याची फेरफार नोंदवहीमध्ये नोंद केली जाते. मित्रांनो, यालाच गाव नमुना नंबर 6 फेरफाराची नोंदवही किंवा काही ठिकाणी गाव नमुना नंबर ड किंवा काही ठिकाणी आपण पाहिलं तर नोंदीचा उतारा अशा वेगवेगळ्या नावानं या ठिकाणी या फेरफाराला ओळखलं जातं. अधिकारामध्ये जसं जसं बदल होतो तसं तशा या ठिकाणी नोंदी घेतल्या जातात. आणि मित्रांनो, फेरफार म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण असा हा नोंद आहे, कारण ह्या नोंदी जर चुकीच्या झाल्या तर अनेक जणांच्या जीवनात फेरफार घडतात, कोर्ट कचेऱ्या होतात, बऱ्याच प्रमाणात झगडे होतात. मित्रांनो, गाव नमुना नंबर 6चा प्रकार जर आपण पाहिलं तर याच्यात 4 प्रकार पडतात. एक तर आपण पाहिलं तर गाव नमुना नंबर 6 म्हणजे फेरफाराची नोंदवही आणि या नोंदवहीमध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे गाव नमुना नंबर 6 अ. याच्यात विवादग्रस्त प्रकरणाची नोंदवही, याच्यात विवादग्रस्त जी प्रकरणं असतात ज्याच्यामध्ये फेरफारात हरकत घेतली असल्यास त्याची तक्रार, चौकशी अधिकाऱ्याचा निर्णय याबाबतची जी काही माहिती आहे असे वादग्रस्त फेरफार हे सर्व गाव नमुना नंबर 6 अ मध्ये ठेवले जातात. याचा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे गाव नमुना नंबर 6 ब. याच्यात विलंब शुल्काचं जे काही नोंद असतील त्या नोंदी सर्व या नोंदवहीमध्ये केल्या जातात. गाव नमुना नंबर 6 क मध्ये वारस प्रकरणाची नोंद केली जाते. मित्रांनो, हे सुद्धा एक महत्त्वाची नोंदवही आहे, कारण याच्यामुळे सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात जे काही खटले वगैरे दाखल होतात हे न होण्यासाठी ही नोंदवही जर वेळोवेळी आपण तपासली तर खूप फायदेशीर आहे.
गाव नमुना नंबर 6 ड याच्यात पोट हिस्स्याची नोंदवही, या नोंदवहीमध्ये जमिनीचे पोट हिस्से, वाटणी, भूसंपादन, ज्याचे काही फेरफार झालेले आहेत, ज्याची जी काही माहिती आहे ती पूर्णपणे माहिती या नोंदवहीमध्ये मिळते. मित्रांनो, आता हा फेरफार कसा नोंदवला जातो? आपण जर पाहिलं तर जमिनीबाबतच्या अधिकारामध्ये जसा जसा बदल होत जातो आणि त्या त्या अनुक्रमाने त्या नोंदी घेतल्या जातात. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा हा गाव नमुना नंबर आहे, कारण याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर अनेक मोठ्या प्रमाणाचे तंटे झगडे या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, नोंदीतील तपशील कसा लिहितात? आपण जर पाहिलं तर या फेरफारामध्ये पहिला जो स्तंभ असतो या स्तंभामध्ये फेरफार नोंदीचा अनुक्रमांक लिहिला जातो. आता आपण ई फेरफार आलेले आहेत तर त्याच्यात देखील आपण अशाच प्रकारे पाहू शकतो. याच्यामध्ये पहिला जो स्तंभ आहे त्याच्यात फेरफाराचा नोंदीचा अनुक्रमांक लिहिला जातो. याच्यानंतर दुसरा जो कॉलम असतो दुसऱ्या स्तंभामध्ये जर आपण पाहिलं तर हक्क प्राप्त केलेल्या व्यक्तीच्या अधिकाराचं स्वरूप लिहिलं जातं. यामध्ये फेरफाराचा दिनांक, सूचना मिळाल्याचा दिनांक, व्यवहाराचे स्वरूप, संबंधित खातेदाराची नावं, आटे व्यवहाराचा दिनांक, मोबदला रक्कम इत्यादी तपशील त्याच्यामध्ये लिहिलेला असतो. याच्यामध्ये जो तिसरा कॉलम असतो स्तंभ 3 मध्ये जमिनीचा व्यवहार ज्या गट नंबर किंवा ज्या सर्वे नंबरशी संबंधित आहे त्या गटाचा सर्वे नंबरचा नंबर त्या ठिकाणी लिहिला जातो. याच्यात जो चौथा कॉलम असतो या चौथ्या कॉलममध्ये चौथ्या स्तंभामध्ये अशा प्रकारे केलेल्या फेरफाराबद्दल संबंधितांना नोटीस देऊन चौकशी करून व केलेला फेरफार बरोबर करण्यात आला आहे याबाबत स्वतःची खात्री करून प्रमाणन अधिकारी, बहुधा मंडल अधिकारी हे स्तंभ क्रमांक 4 मध्ये योग्य ते आदेश देतात व पदनाम लिहून स्वाक्षरी करतात. म्हणजे अधिकाऱ्याची जी स्वाक्षरी आहे ती आपल्याला या ठिकाणी कॉलम नंबर 4 मध्ये पाहायला भेटते. मित्रांनो, आता या फेरफाराच्या नोंदी कोण करतात आणि याला मंजूर कोण करतात? आपण जर पाहिलं तर राज्यभरात आता सामान्यपणे शेतकऱ्याचा जर समज पाहिला तर ह्या नोंदी तलाठी मंजूर करतात अशा प्रकारे गैरसमज आहे. मित्रांनो, फेरफार नोंदी या फक्त तलाट्याकडून लिहिल्या जातात, त्या मंजूर किंवा नामंजूर करण्याचा अधिकार तलाट्याला नसतो. मित्रांनो, या फेरफाराच्या नोंदीची जी मंजुरी आहे या नोंदी मंडल अधिकारी किंवा सर्कल भाऊसाहेब हे प्रमाणित करतात. कोणतीही नोंद एकदा मंजूर किंवा नामंजूर झाल्यानंतर या नोंदीमध्ये बदल करावयाचा तलाट्याला किंवा मंडळ अधिकारी यांना कसलाही अधिकार नसतो. आणि मित्रांनो, आपण आत्ताच पाहिलेले की 8 दिवसापूर्वी याच विषयावरती नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वादंग उठलेला आहे. खूप मोठे अधिकारी या ठिकाणी याच्यामध्ये अडकलेले आहेत. त्याच्यामुळे अशा जर नोंदी झाल्या तर मंजूर नोंदीमध्ये कुठलाही बदल हे तलाठी किंवा मंडळ अधिकारी या ठिकाणी करू शकत नाहीत. मित्रांनो, फेरफार नोंदी व प्रमाणित नोंदीमध्ये जर आपण पाहिलं तर शेतजमीन किंवा इतर जमीन एखाद्या व्यक्तीकडे जमीन खरेदी करून किंवा इतर कारणाने येते, अशी प्राप्त झालेली जमीन आपल्या मालकीची आहे यासाठी त्याची रीतसर नोंद होणं गरजेचं असतं आणि त्यासाठी ती जमीन आपल्याकडे कशा प्रकारे कशा पद्धतीने आली हे दर्शवणारे जे पुरावे आहेत ते पुरावे सादर करावे लागतात आणि त्या कागदपत्राच्या आधाराने सर्वप्रथम फेरफार नोंद लिहिली जाते व ती प्रमाणित आहे किंवा नाही ही तपासण्याची प्रक्रिया सुरू होते. मित्रांनो, फेरफार नोंद व प्रमाणित नोंद यामधील काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत याच्यात जर आपण पाहिलं तर मंजूर अथवा नामंजूर झालेल्या नोंदीमध्ये कसलाही बदल करण्याचा अधिकारी तलाठी मंडळ अधिकारी यांना नाही.
अशा मंजूर अथवा अमंजूर ज्या नामंजूर नोंदी आहेत या विरुद्ध बाजू मांडण्यासाठी संबंधित प्रांत अधिकारी यांच्याकडे अपील करावे लागते. फेरफार नोंद झाल्यावर लगेच त्याची नोंद सातबाऱ्यावर येते. सातबाऱ्यावरील मालकी हक्काचा उल्लेख हा फेरफार नोंदीत असतो. कायद्यानं प्रमाणित नोंद चुकीची आहे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत ती नोंद खरीच मानली जाते आणि याच्याविरुद्ध जर नोंद चुकीची असेल तर अपील करावे लागते. जमिनीच्या अधिकारात होणाऱ्या बदलानुसार त्याच क्रमवारी त्यांच्या नोंदी होत असतात आणि सातबाऱ्यावर झालेला जो बदल आहे तो कसा झाला याचं गेल्या 100 वर्षातलं जे रेकॉर्ड आहे, 100 वर्षाची जी माहिती आहे ती आपण फेरफार नोंदी वाचल्यानंतर समजू शकतो. मित्रांनो, फेरफार करून खातेदाराच्या मालकीची एकूण जमीनबाबत माहिती मिळते. फेरफारासाठी आसामीवार खतावणी, 8 अ चा उतारा, जमाबंदी पत्रक असे आपण या ठिकाणी ओळखलं जातं आणि 8 अ वरच्या खातेदाराच्या नावावर असलेल्या सर्व जमिनीच्या गटाची, त्यांचा जमीन महसूल किंवा इतर कर याची माहिती देखील आपल्याला या फेरफारावरून मिळून जाते. मित्रांनो, आता फेरफाराच्या नोंदीमध्ये ज्या चुका होतात त्या चुका होऊ नये म्हणून आणि त्या चुका जर झाल्या तर त्याची दुरुस्ती कशा प्रकारे केली जाते याची देखील आपण माहिती घेऊया. याच्यामध्ये फेरफारमध्ये झालेल्या चुकामुळे सातबारावर तशीच नोंद ओढली जाते आणि अशा लेखनातील चुका आणि त्यांच्या दुरुस्ती हमखासपणे नावात चुका होतात, एखादा गट नंबर वगळला जातो. अशा प्रकारे महसूल खात्यानं नव्यानं नोंद घेण्याची आवश्यकता नसते. लेखन प्रमादानामधील चूक दुरुस्त करतेवेळी खातेदारांना थेट संबंधित तहसीलदाराकडे अर्ज करावा लागतो. त्यांना कलम 155 महाराष्ट्र महसूल अधिनियमाखाली संबंधित रेकॉर्ड दुरुस्त करून देण्याचे अधिकार या ठिकाणी तहसीलदारांना असतात. ज्या प्रकरणात महसूल खात्याची चूक असते अशा केसेसमध्ये तहसीलदार निर्णय घेऊन चूक दुरुस्ती करून घेऊ शकतात. मात्र योग्य ती कारवाई करावी असा आदेश खालील महसूल कर्मचाऱ्यांना देऊ नये, तर जमीन महसूल कायद्यातील संबंधित तरतुदीखाली चूक दुरुस्त व्हावे असे आदेश त्या ठिकाणी दिले जातात. मित्रांनो, याचप्रमाणे हक्काबाबत होणाऱ्या ज्या काही चुका आहेत यांची दुरुस्तीमध्ये जर आपण पाहिलं तर जमिनीच्या मालकी हक्क, कुळ, वारसा, उत्तराधिकारी इत्यादी हक्कामध्ये आपल्याला स्थान देण्यात आले नाही असे जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल तर योग्य त्या पुराव्याच्या आधारे आपण सादरबाबत हक्क आहे हे मांडण्यासाठी फेरफार नोंदीविरुद्ध रीतसर अपील किंवा फेर तपासणी करू शकतो. याच्या विरुद्ध आपण अपील करू शकतो. मित्रांनो, जमिनीच्या व्यवहारामध्ये फेरफारामध्ये ज्या काही चुका होतात त्या दुरुस्तीसाठी आपण जर पाहिलं तर शेतकरी साधारणपणे तहसीलदार कार्यालयात तक्रार दाखल करतात आणि फेरफार नोंदीमध्ये दुरुस्तीचा आग्रह धरतात, परंतु त्यासाठी कार्यालयीन प्रक्रिया पार पाडावी लागते, यासाठी अपील करावे लागते आणि हे अपील झाल्यानंतरच योग्य ती तपासणी करून याच्यात खूप मोठ्या प्रमाणात तपासणी होते आणि ही तपासणी केल्यानंतरच ही चूक असेल तर ती चूक सुधारली जाते. मित्रांनो, आता ह्या चुकीचे फेरफार होऊ नये, चुकीच्या नोंदी होऊ नयेत म्हणून आपल्याला काही काळजी घ्यावी लागते आणि शेतकरी म्हणून या प्रत्येक शेतकऱ्यानं अशी काळजी घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, चुकीच्या नोंदी होऊ नये म्हणून शेतकऱ्यांना आपला सातबारा वेळोवेळी तपासून पाहावा. चूक असेल तर तो तलाट्याला दाखवणं त्या ठिकाणी गरजेचं असतं.
पीक पाहणीच्या काळात जमीन मालक सोडून दुसऱ्या कोणाचेही नाव वहिवाटदार सदर थेट दाखल करण्याचे अधिकार तलाट्यांना देखील नसतात. त्यामुळे जमीन मालक सोडून अन्य व्यक्ती वहिवाटीचा दावा करत असेल तर फक्त अहवाल पाठवण्याची जबाबदारी ही गाव तलाठीची असते आणि त्यावर रीतसर चौकशी करून वहिवाटदार सदर कोणाचे नाव आहे ते त्या ठिकाणी आदेश तहसीलदार यांच्याकडून दिला जातो. पीक पाहणीच्या काळात शेतातील पिके व त्यांचे क्षेत्र तसेच झाडे यांची नोंद ही सातबाऱ्यावर करणे हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं असतं. शेतकऱ्यांनी वेळोवेळी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, कालच आपण यावर अपडेट घेतलेलं आहे की आता ही जी पीक पाहणीची ज्या नोंदी आहेत यात आपण ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा करू शकतो. आणि अशा जर नोंदी वेळोवेळी झाल्या तर पुढे याच्यात जे शेतकऱ्याला तंटे वगैरे निर्माण होतात या ठिकाणी होणार नाहीत. मित्रांनो, शेतात किती क्षेत्रावर आपण कोणते पीक घेतले आहे त्याची अचूकपणे सातबाऱ्यावर नोंद झाली आहे काय याची खात्री प्रत्येक शेतकऱ्यांना केली गेली पाहिजे. आता ज्या भागात ई पीक पाहणी ॲप्लिकेशन नाही आहे त्याच्यात ह्या नोंदी तलाट्यामार्फत केल्या जातात आणि तलाट्याकडून या नोंदी करून घेणं गरजेचं आहे. याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर एखाद्या महत्त्वाच्या विषयासंबंधीची चर्चा गावामध्ये असेल त्यावेळी शेतकऱ्यांना ती त्या विषयासंबंधीची माहिती गावात करण्यात आलेले प्रसिद्धीकरण वाचून घेतले पाहिजे. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर मतदार यादीवर जर हरकती मागवल्या असतील तर आपल्या घरातील सर्वांची नावं नोंदवली आहेत का हे बघणं शेतकऱ्याच्या हिताचं असतं. किंवा एखादा जर फेरफार असेल तर आपल्या गाव चावडीवरती जर तो फेरफार लावलेला असेल तर अशा फेरफाराची सुद्धा वेळोवेळी माहिती घेणं गरजेचं असतं. नवीन शर्तीच्या जमिनीचे हस्तांतरण झालेले आढळल्यास त्याचा अहवाल तहसीलदार यांच्याकडे पाठवणं. संबंधित शेतकऱ्यांना याबाबत कायदेशीर सल्ला घेऊन संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याकडे कामकाज चालवले पाहिजे. नवीन शर्तीच्या जमिनीचे बेकायदेशीर हस्तांतर होणार नाही हे बघण्याची जबाबदारी तलाट्यावर असते आणि असे हस्तांतर कायदेशीर करण्याचे अधिकार तलाट्यांना नाही, त्यामुळं त्याबाबत तलाट्याकडे आग्रह शेतकऱ्यांनी धरू नये. जेव्हा गावात नवीन शिधापत्रिका दिल्या जातात तेव्हा घरातील सर्व व्यक्तीची नोंद त्याच्यावर अत्यावश्यकपणे करणं गरजेचं असतं. पीक पाहणी व नोंदणी कालावधीत जातीनं शेत हजर राहावे. याच्यात शेतकऱ्यांनी तलाट्यासोबत राहणं किंवा आपल्या नोंदी करून घेणं हे देखील गरजेचं असतं. शेजारच्या शेतकऱ्यांना मोजणीचा दगड जर हरवला किंवा काढून टाकला तर मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांना ताबडतोब लेखी अर्ज देता येईल आणि असा दिला तर यापुढे ज्या होणाऱ्या जे झगडे आहेत याच्यात देखील हा फरक पडू शकतो. कॅनल, पाझर तलाव, स्मशानभूमी, गावठाण, वाड, रस्ता अशा सार्वजनिक कामास जमीन संपादित केली जाते. त्यावेळी शेतकऱ्यांना जागेवर उपस्थित राहून नक्की कोणत्या बाजूची जमीन संपादनास विचारात घेतली आहे हे जाणून घेतले पाहिजे. आपण गैरहजर राहिलो तर सरकारला जमीन घेता येणार नाही असा एक मोठा गैरसमज शेतकऱ्यामध्ये आहे आणि असा गैरसमज ठेवून त्या ठिकाणी उपस्थित न राहिल्यास पुढे या ठिकाणी शेतकऱ्याला सुद्धा या ठिकाणी परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, जमिनीची प्रत, भूसंपादनाचे क्षेत्र याबाबत तडजोडीमधून काही मार्ग निघू शकतात. जसं रस्त्यासाठी काळ्या जमिनीमधून, विहिरीजवळून, घराशेजारून आणि जमिनीचे तुकडे करून क्षेत्र घेतले जात असेल तर त्याऐवजी शेजारच्या मुरमाड जमिनीतून, विहिरीपासून अंतर ठेवून, घरापासून लांबून असे या ठिकाणी दिले जाऊ शकते. यासाठी अशा प्रकारच्या ज्यावेळेस नोंदी घेतल्या जातात त्यावेळी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष उपस्थित राहणं गरजेचं असतं. मित्रांनो, आता वादग्रस्त फेरफार.
आपण जर पाहिलं तर बऱ्याच जणांच्या सातबाऱ्यावरती लाल रंगाची नोंद केली जाते. आपण ज्यावेळेस सातबाऱ्यावरती माहिती घेत होतो यावेळीसुद्धा लाल रंगाने एक शेरा लिहिलेला होता, प्रलंबित फेरफार. तर असे जे काही वादग्रस्त फेरफार आहेत याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हस्तांतरणाबाबत फेरफारामध्ये ज्याचा हितसंबंध असेल अशा सर्वांना नोंदीबाबत तोंडी अथवा लेखी हरकती घेता येते. मिळालेल्या वर्दीची जी नोंद मिळालेली माहिती मिळालेली आहे या माहितीच्या आधारे वरिष्ठ महसूल अधिकारी, न्यायालय किंवा नोंदणी अधिकारी यांच्याकडून प्राप्त अ प्रकारची जी नोंद आहे, पत्रकाची जी नोंद आहे याच्यात तत्काळ फेरफार नोंदवही गाव नमुना नंबर 6 ड ला घेऊन चावडीवर त्याची प्रत ठळकपणे चिटकवली जाते आणि अशी प्रत चिटकवणं हे बंधनकारक असतं. तसेच त्यासंबंधीच्या नोटिसा ह्या सर्व संबंधिताला देणं बंधनकारक असतं, अशा नोटिसा दिल्या जातात. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता ई फेरफारमध्ये सुद्धा आपण पाहू शकतो, अशा ई फेरफाराची सुद्धा नोटीस या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं दिली जाते. मित्रांनो, अशा नोटीस दिलेल्या फेरफारावरती लेखी किंवा तोंडी हरकत घेता येते. वादग्रस्त नोंदी या वेगवेगळ्या नोंदवहीत ठेवणं बंधनकारक असतं. अशा हरकतीस तात्काळ पोच देणं बंधनकारक असतं. वादात्मक प्रकरणात अव्वल कारकुनापेक्षा कमी दर्जा नसलेल्या अधिकाऱ्यांना अथवा भूमापन अधिकाऱ्यांना 6 महिन्याच्या आत निर्णय घ्यायचा असतो. संबंधित फेरफार वहीत संबंधित नोंदीपुढे दिलेल्या निर्णयाचा निर्देश देऊन नोंद प्रमाणित किंवा रद्द करावायची असेल तर नोंद प्रमाणित झाल्यानंतरच त्याची नोंद गाव नमुना नंबर 7 म्हणजे सातबाऱ्यावरती या ठिकाणी दिली जाते आणि आळे करून जुन्या हक्कधारकाच्या नावापुढं कंस करून नवीन हक्कधारकाचे नाव हक्क तपशिलासह नोंदवले जाते. आणि हा जर असाच वादग्रस्त राहिला तर जोपर्यंत याचा वाद मिटत नाही तोपर्यंत हा वादग्रस्त फेरफार अशी नोंद या ठिकाणी दिली जाते. मित्रांनो, फेरफार खूप महत्त्वपूर्ण आहे. फेरफार नोंदीचे हे महत्त्व विचारात घेता आपण जर पाहिलं तर अगदी गेल्या 100 वर्षातील सुद्धा सातबाऱ्यातील फरक जे बदल झालेले आहेत, हे बदल कशामुळे झालेले आहेत हे आपण या फेरफाराच्या नोंदी वाचून या ठिकाणी समजू शकतो.
मित्रांनो, अतिशय अशी महत्त्वाची असणारी ही नोंदवही म्हणजे फेरफार नोंदवही. तर मित्रांनो, या नोंदवहीबद्दल प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाच्या जे क्षेत्रावरती होणाऱ्या जे काही नोंदी आहेत ह्या या फेरफारमधूनच येतात. म्हणून मित्रांनो, आपण ही माहिती घेण्याचा हा प्रयत्न केला. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. इतरही शेतकऱ्याला ही माहिती झाली तर नक्कीच त्याला सुद्धा लाभ होईल, त्याला सुद्धा ही शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नव्या माहितीसह नव्या काही अपडेटसह लवकरच भेटूया. धन्यवाद.